श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे छप्पन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध द्वादशी, शनिवार, दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठ्ठावीस एक एकोणीसशे एक्क्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बत्तीस. परमपूज्य सद्गुरूंनी मुंबईला दिनांक अठ्ठावीस एक एक्क्याण्णव रोजी सत्संगाच्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून दिलेल्या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचे मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आत्ताच गोळे साहेबांनी सांगितलं की पुढच्या वर्षी येण्याची शक्यता नाही. हे मी वदवून दाखवलं हे खरं आहे, पण तुम्हा लोकांना सोडावं असं मला वाटत नाही. तुमच्या भक्तीमुळे, प्रेमामुळे मी देहरूपाने जरी मुंबईला येऊ शकलो नाही तरी तुमच्या प्रत्येक सत्संग मंडळात मी हजर असतो आणि असं आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही बैठक बोलवीत जा, आवाहन करीत जा. आम्हाला ज्या रूपानं यायचं आहे त्या रूपानं आम्ही तिथे येऊ व तुम्हाला आशीर्वाद देऊच. शिष्याची परंपरा ज्या वेळेला सुरू होते तेव्हा शिष्य कोणाला म्हणायचं की आपल्या गुरुच्या कार्याचा जो ध्यास घेतो आणि त्या कार्यामध्ये सामील होतो त्याला शिष्य म्हणतात. तसं मी हे कार्य हाती घेतलं असता तुम्ही सर्वांनी या सत्संग मंडळामध्ये येऊन कार्याची पद्धत कशी राखायची, कार्य कसं करायचं, त्याच्याकरता आपल्याला काय त्याग करता येईल याचा सतत ध्यास घेतला पाहिजे. प्रत्येकजण त्याग करायला शिका. तुम्ही जसजसा त्याग करत जाल तसतसे तुमचे विचार अगदी उच्चतेकडे जातील आणि जसजसा लोभ धराल तसतसा मनुष्य वासनेकडे जायला लागतो. हे प्रत्येकाला सहज शक्य आहे. पहा, त्याग करायचा म्हणजे अंगावर भगवे कपडे घालायचे असं नाही, किंवा त्यागाची पाटी गळ्यात घालून हिंडायचं असं पण नाही. पण आपल्याला या कार्यासाठी जास्त कसा त्याग करता येईल, कशी मदत करता येईल त्याचा ध्यास घ्यायचा. आपण तसं स्वतः मदत तर करायची आहे, पण आपल्याबरोबर त्या दुसऱ्यालाही सहभागी कसं करून घेता येईल असा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आणि हा विचार जर तुम्ही करू लागलात तर आम्हाला तुम्हाला अनुभव देणं फार सोपं जाईल.
तुम्हाला अनुभव द्यायचा म्हणजे तुम्ही त्या पात्रतेचे आहात की नाही याचा विचार करावा लागतो. तुम्ही स्वतःला पूर्ण समजत असाल ही गोष्ट खरी आहे, पण आमच्याकडनं पूर्णत्व मिळालं तर जास्त चांगलं. ही परंपरा आम्ही टिकवणार आहोत, हीच परंपरा आम्ही चालवणार आहोत. या परंपरे अतिरिक्त दुसरं काहीही माहिती नाही असा दृढभाव मनाशी ठेवा. आजकालच्या काळामध्ये अनेक गुरु होऊ शकतात, पण गुरु कोणाला म्हणायचं तर ज्या शिवाच्या परंपरेपासून नृसिंह सरस्वतींच्या परंपरेपर्यंत ज्यांना अनुग्रह त्यांचा लाभला आहे त्यांनाच गुरु म्हणायचं. हल्ली काही ठिकाणी कोणीही गुरु होतं, कोणीही उपदेश करतो, हा त्यांचा विषय आहे, आपला विषय नाही. आपल्याला त्यांना नाव ठेवायचं काही कारण नाही. त्यांचा तो भक्तिभाव म्हणा, त्यांचा तो दर्जा म्हणा, ते त्यांनी काय आचरायचं ते ठरवतील. पण तुम्ही तरी लोकांनी अशी एक गोष्ट आचरली पाहिजे की आमचे गुरु हे गुरु परंपरेतले असून ते शिवस्वरूप आहेत. असा उत्तम प्रकारचा दृढभाव तुम्ही मनात धरलात की त्या क्षणी मी तुमच्या जवळ आहे पहा.
आता संकट येणं, त्रास होणं स्वाभाविक आहे.
काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध होणं याची मला जाण नाही असं तुम्हाला वाटतं का? याची मला जाण आहे, पण प्रत्येकाच्या संकटकाळी मी त्या क्षणी हजर होणं थोडं अशक्य आहे. मला काही तुम्ही मुंबईचेच भक्त आहात असं नाही, अनेक भक्त आहेत. तुम्ही जास्त घाबरून जाता म्हणून तुम्हाला ते संकट मोठं वाटतं. मी घाबरून जात नसल्यामुळे ते संकटच नाही असं वाटायला लागतं. तरी पण माझी शक्ती, माझे आशीर्वाद तुमच्या हमखास अनुभवाला येतील. गुरु ही आपल्या जीवनातील शक्ती आहे. त्यांचं वाक्य हे प्रमाण समजायला पाहिजे आणि त्या प्रमाण वाक्याप्रमाणेच आपलं जीवन ठेवलं पाहिजे. तुमच्या व्यवहारी जीवनामध्ये, ऐहिक सुखामध्ये मला काहीही भाग घ्यायचं कारण नाही. फक्त माझं तुम्हाला आग्रहाचं सांगणं काय आहे तर तुम्ही ज्या परंपरेशी निगडीत आहात त्याचं रोजच्या रोज स्मरण करीत जा. आपल्याला ही जाणीव पाहिजे. जसं पाठांतर करणारी व्यक्ती असली ना, तिला पाठ करायला वेळ द्यावा लागत नाही. चार ते पाचच पाठ करायचं, पुढं पाठ करायचं नाही. पाठ होईस्तोवर जर तो सारखा पाठ करीत राहिला तर लवकर पाठांतर होतं. असं तुमच्या जीवनात तुम्ही हे ठेवा की आपले गुरु आहेत, आपल्याला उपदेश केलेला आहे, आपल्याला पारमार्थिक जीवनातून जायला सांगितलेलं आहे आणि हे पारमार्थिक जीवन आपण स्वतः आचरलं पाहिजे.
काही वेळा लोकांना काय असतं, नुसती परमार्थाची भावना असते की आमचा देवावर विश्वास आहे, आमचा गुरुवर विश्वास आहे. ही भावना नुसती धरून चालत नाही. परमार्थ हा कृतीनेच करावा लागतो आणि प्रपंच हा दैवाने माणसाला प्राप्त होतो. कोणीही अशी कल्पना करू नका की प्रपंचाला कृती करावी लागते. प्रपंचाला कृती करावी लागत नाही. नित्याचा क्रम असतो, तो क्रम जरी करायचा ठेवला तरी दुसरी काहीही कृती करायची गरज नाही. पारमार्थिक जीवन मात्र तसं नाही. जो आपण नेम केला असेल, आपल्या गुरूंनी काही नियम आपल्याला घालून दिलेले असतील, ते नित्यांनी आचरणात आणा. त्याशिवाय तुमच्यामध्ये शक्ती उत्पन्न होण्याची शक्यता नाही. तुम्ही माझा विचार करा, मी आज शेहेचाळीस वर्षे आचरतोय. कार्तिकी पौर्णिमेला शेहेचाळीस वर्ष पूर्ण झाली आणि सत्तेचाळीसवे सुरू झाले. एवढी अखंड उपासना, अखंड त्या गुरुवर विश्वास, अखंड त्याचाच विचार असं मी सातत्याने करीत राहिल्यामुळे आज तुम्हा लोकांना माझं आकर्षण उत्पन्न झालेलं आहे की आपण त्यांचे जवळ जाऊन बसावं, त्यांचे दोन शब्द ऐकावेत, त्यांच्या दर्शनाने आपल्या मनाला शांती लाभून घ्यावी. हे कशाने सर्व होतं? तर सतत त्यांनी आचरत राहिल्यामुळे त्यातून एक शक्ती उत्पन्न झाली आणि ती शक्ती तुम्हाला आकर्षित करून घेते. जसा वीज प्रवाह चालू आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण काय करतो, बटन लावतो आणि बटन लावल्याबरोबर जर प्रकाश पडला तर वीज प्रवाह चालू, पण बटन न दाबता वीज प्रवाह चालू आहे अशी कल्पना आपण जर केली तर काय अनुभव असेल, तर अंधार अनुभव असेल. तसं आपल्या जीवनामध्ये हे आपण तपासून पाहावं लागतं. ज्यांचे आपण स्मरण करीत आहोत त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतीक्षा करत आहोत की ज्यांच्या मार्गदर्शनाने आपल्या जीवनात आनंद उत्पन्न होईल. आनंदाच्या डोही आनंद तरंग. डोह जर आनंदात असेल तर तरंगही आनंदाचेच आले पाहिजेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या दिव्यवाणीच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.